नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजचा व्हिडिओ आपल्या पूर्ण महाराष्ट्रातील खूप साऱ्या भगिनींना ही अडचण येत आहे. अगदी छोटा लहानसा असा व्हिडिओ आहे, तो तुम्हाला सांगते. अगदी तुमचे सगळे प्रॉब्लेम जे आता सुरू करण्याच्या संदर्भात होतात, अगदी 2 मिनिटात सांगते. पण त्याच्या आधी सगळ्यांनी एक लक्षात घ्या की मी आज रात्री लाईव्ह स्वरूपात तुमच्या ज्या सगळ्या समस्या आहेत, आपले कम्युनिटी ग्रुपवर काय चालू आहे, आपलं मानधनवाढी संदर्भात नेमकं काय आहे, या साऱ्याच गोष्टींवर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून रात्री सांगणार आहे. ही व्हिडिओ अगदी धावत्यात म्हणजे 4 मिनिटाची म्हणा अशीच आहे, तेवढी पण नाही, अगदी छोटी होणार, तुम्हाला हे समजून सांगायचं आहे. पण माझा खरा रातचा व्हिडिओ आहे की त्याच्या स्वरूपात मी लाईव्हच्या स्वरूपात तुम्हाला सांगणार आहे, कारण की गेल्या 8 दिवसापासून माझी तब्येत बरी नव्हती आणि माझा घसा देखील खूप बसलेला होता आणि अजूनही घसा पाहिजे तेवढा मोकळा झालेला नाही, परंतु थोड्याफार प्रमाणात म्हणजे मी अर्धा तास बोलू शकते. आणि खूप साऱ्या भगिनींच्या मनामध्ये खूप कलह चालू आहेत, कोणाला वाटते संघटनेच्या संदर्भात खूप खूप इतके मोठे प्रश्न भगिनींच्या मनात झालेले आहेत की काय करायचं. आणि त्याचसोबत भगिनींनो, आपण जे रोजचं काम करतो हे रोजचं काम थांबायला नको, तुम्हाला खूप जणांना अडचण येते, म्हणून मला असं वाटतं की हा व्हिडिओ मी करते आणि रात्री तुम्हाला सविस्तररित्या तुमच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करते, जेवढे शक्य होईल तेवढे. कारण की आपल्या ग्रुपवर देखील खूप खूप अशा पद्धतीने घटना घडत आहेत की जे मला पटत नाही, मी का संघटन केलं, मी का ग्रुप तयार केले, हे देखील मी रात्री बोलणार आहे. फक्त मला अपेक्षा आहे की आपण जुळून राहाल, पूर्ण माझं बोलणं ऐकून घ्याल, तेवढंच मी आत्ता सांगून देते, जेणेकरून तुम्ही रात्री त्याच्यासाठी तयार राहाल. पण आता मात्र हा व्हिडिओ बघा, अगदी धावता आहे, तुमचा सगळ्यांचा प्रॉब्लेम तो अगदी सोपं आहे, बाकी काहीच करायचं नाही. बघा, आपण ज्यावेळेस पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन सुरू करतो, म्हणजे ज्यावेळेस सुरुवात होते आपली, सुरुवात झाल्याबरोबर आपलं सगळ्यांचं अशा पद्धतीनं येत आहे पीस. बघा, हे अशा पद्धतीनं येत आहे. तर आपल्याला दिलं जातं सेट डेट अँड टाईम, आणि इथं खाली दिलेलं आहे your system clock is incorrect, please set your clock to the current date and time. आता जर आपण बघायला गेलं तर आपलं सगळ्यांचा जर फोनमध्ये जर टाईम ॲक्युरेट आहे म्हणजे आपलं सगळं अगदी बरोबर आहे. तरी असं का होतंय? आता हा टेक्निकल इश्यू आहे, पण हा इश्यू जर तुम्हाला घालवायचा असेल तर अगदी टेन्शन घ्यायचं नाही, अगदी सोपं आहे. तुम्ही आता मी तुम्हाला काही जणांना सांगितलं की डेट अँड टाईम सेट करा, पण आपलं ऑलरेडी फोनमध्ये सेट असतं, आपल्याला काहीही करायचं नाही आहे. फक्त तुम्हाला इथं दिसत आहे बघा सेट आणि डेट टाईम, काय दिसते तुम्हाला? सेट अँड डेट टाईम, फक्त याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक करा आणि पुढे बघा तुम्ही, अगदी इझी आणि सोपा प्रॉब्लेम आहे, काही कुठं जायचं नाही, ओकेवर क्लिक करू नका. फक्त तुम्हाला मी सांगितलं की set date and time, फक्त याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं मध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर लगेच तुमची पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ओपन होते आणि ओपन झाल्याबरोबर तुम्हाला जे डेली ट्रॅकर आपलं रोजचं असतं की अंगणवाडी केंद्र ओपन करायचं, बघा ओपन व्हायला वेळ लागतो. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन लगेच ओपन होत नाही, तुम्ही बघू शकता वेळ लागतो. मी फक्त त्याच्यावर क्लिक केलं आणि त्याच्यावर क्लिक केलं कदाचित तुमचं अशा पद्धतीने देखील डायरेक्ट ओपन होईल. बघा अशा पद्धतीने डायरेक्ट पेज ओपन होईल. फक्त तिथं सेट डेट अँड टाईम याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केलं म्हणजे तुमचं रोजचं जे आपलं अंगणवाडी केंद्राचं नेहमीचं आहे ते तुम्ही आरामात ओपन करू शकता आणि सगळी कामं करू शकता. अगदी कॉमन आणि सोपा प्रश्न आहे, काहीच करायचं नाही. आपल्या बऱ्याचशा भगिनींचं असं म्हणणं आहे, हे देखील मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगून देते की जोपर्यंत प्रोत्साहन भत्ता मिळत नाही तोपर्यंत पोषण ट्रॅकरच्या व्हिडिओ बघायच्या नाही आणि व्हिडिओ बघायच्या बी नाही आणि काम बी करायचं नाही. परंतु भगिनींना ऐकून घ्या, मी फक्त पोषण, तुम्हाला माहिती असेल की कामाच्या संदर्भातून माझे व्हिडिओ असतात. मला बाकीच्यांसारखं चॅनलवर व्ह्यूज मिळवणे, चॅनलवर हे तर मी रात्री बोलणारच आहे, माझा तो उद्देशच नाही. माझा उद्देश सोपा आणि सरळ आहे की आपण जे रोजचं काम करतो ते रोजचं काम आपलं सोपं व्हावं म्हणून मी आजचा व्हिडिओ बनवला. कारण की मी जो अपडेटचा व्हिडिओ टाकला त्याच्यावरनं मला कळलेलं आहे की आपल्या भगिनींच्या मनात तीव्र नाराजी. पण भगिनींनो, आपण लाडकी बहीणचं काम करत आहोत, जे काम क्लिष्ट आहे ते करतोय आणि काही ठिकाणी प्रोत्साहन भत्ताला सुरुवात देखील झालेली. पण असो, मी त्याच्या इतक्या लांबमध्ये जाणार नाही. रात्री मी सर्व सविस्तर बोलणार आहे. आपण फक्त चॅनलला जुडून राहा एवढंच आज सांगते. रात्री 9, 9:30 जो टायमिंग असेल त्याच्यानुसार मी लाईव्ह येईल. थोडा घशाचा प्रॉब्लेममुळे गेले 8 दिवसापासून म्हणजे तब्येतच चांगली नव्हती म्हणून मी चॅनलवर नव्हते, परंतु आता मी नक्कीच कंटिन्युअस व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेल. आणि जो कलह महाराष्ट्रामध्ये मला जाणवत आहे, असं चुकीचं होत आहे आणि ते चुकीचं थांबवण्यासाठी मला आज मी लाईव्ह येत आहे. आपण फक्त चॅनलला जुळून राहा आणि रात्री नक्कीच व्हिडिओ बघा एवढी अपेक्षा करते. एवढंच सांगायचं होतं आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.